श्रीराम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज 21 मार्च. माणसाला कितीही मिळाले तरी त्याची हाव जी आहे ती कायमच राहते. जगामध्ये दोन प्रकारचे रोग माणसाला नेहमी सतवीत असतात. एक रोग असा की त्याने भूकच लागत नाही, कितीही औषध पाणी करा काहीही उपयोग होत नाही. अशा माणसाला पंचपक्वान्नाचे जेवण तयार असूनही काय फायदा? तो म्हणतो की खायला खूप आहे परंतु मला भूकच नाही, त्याला काय करू? दुसरा रोग असा आहे की कितीही खाल्ले तरी खाण्याची हाव काही पुरीच होत नाही. काहीही खा त्याचे भस्म होते. तद्वतच आपले आहे. मात्र आपल्याला एकच रोग नसून दोन्हीही रोग आहेत. इतका परमार्थाचा हात भरला आहे, भजन पूजन चालू आहे, परंतु आपल्याला त्याचे प्रेम नाही, त्याची आवडच वाटत नाही आणि आपल्याला त्याची खरी भूकच लागलेली नाही. उलट पक्षी भगवंताने आपल्याला आपल्या कल्पनेपेक्षा खरोखरच जास्त दिले. बायको, मुले, नोकरीधंदा, घरदार इत्यादी कितीतरी गोष्टी की ज्यांच्यापासून सुख मिळेल असे आपल्याला वाटते त्या गोष्टी पुरविल्या, पण अजून सुद्धा आपली हाव या सर्वांना पुरून, या सर्वांचे भस्म करून कायमच आहे आणि परमेश्वराचे प्रेम मात्र काही लागत नाही. हे असे किती दिवस चालणार? आपण नीतिधर्माने चालतो, आपली वागणूक वाईट नाही हे खरे, पण याचे कारण वाईट वागलो तर लोक आपल्याला नावे ठेवतील ही विधी. असा हा दिखाऊ चांगुलपणा, ही वरवरची सुधारणा काय कामाची? मानवी जीवन सुखी झाले तर ती सुधारणा म्हणायची. उलट आजची स्थिती पाहावी तर सुधारणा जितक्या जास्त तितका माणूस जास्त असमाधानी झालेला आहे. परमेश्वराचे प्रेम लागल्याशिवाय आणि इतर गोष्टींची हाव कमी झाल्याशिवाय काहीच फायदा नाही. तीर्थयात्रा, पूजा, भजन ही परमार्थाची नुसती नुसती आठवण करून देतील, पण जर अंतरंग सुधारले नाही आणि अंतरंग सुधारले नाही तर बाकीच्यांचा काही उपयोगच नाही. आपण दरवर्षी वारी करतो आणि जन्मभर वारी करीत राहणार आहोत, परंतु परमेश्वराचे प्रेम मात्र लागत नाही. खरोखरच मनुष्याला किती असले म्हणजे पुरे होईल हे ठरवले नाही आणि आहे त्या परिस्थितीमध्ये समाधान मानले की जे आहे ते सुद्धा पुरेल. परमार्थ समजून जो त्याचे आचरण करील त्याला तो लवकर साधेल. अशा माणसाला प्रपंच सोडून जाण्याचे काहीच कारण उरणार नाही.
मनामध्ये भगवंताचे प्रेम नसले तरी देहाने म्हणजे बाहेरून त्याची पूजा अर्चा करावी, त्याचे नामस्मरण करावे. पहिल्याने स्मरण बळजबरीने करावे लागेल, पण सवयीने ते तोंडामध्ये बसेल आणि याच स्मरणाने पुढे ध्यास लागेल. मी पूर्वीचा नाही, आता मी भगवंताचा आहे असे वाटणे जरूर आहे. आजचे बोधवचन, ज्याची हाव म्हणजे वासना पुरी झाली नाही तो आशेवर अवलंबून असतो आणि या कारणाने त्याला कधीच समाधान मिळत नाही. जय जय रघुवीर समर्थ.